पर्यंत तुम्ही ज्या काही सासूच्या भूमिका साकारल्या आहेत त्या त्यांना पाहून बऱ्याचशा सुनांच्या किंवा मुलींच्या असा त्यांना हेवा वाटतो की मला सुद्धा अशीच सासू हवी. तर साधा इतकी लवेबल.
लवेबल सासू.
तर मला हे विचारायचं की प्रत्येक मालिकेमध्ये जेव्हा तुमची अशी भूमिका येते ना, त्या मालिकेतलं सासर खूप छान सुरेख तुम्ही रेखता, पण तुम्ही जेव्हा खरोखर सासरी आला तर तेव्हा तुमचं सासू आणि तुमचं सासर कसं होतं?
अरे माझं सासर, मी तुला सांगते, मला असं वाटतं मी गेल्या जन्मी काहीतरी डेफिनेटली पुण्यकर्म केलं होतं म्हणून मला अशोक सराफांसारखा नवरा आणि त्याबरोबरीने सासर, कारण आपल्या देशांमध्ये लग्न हे दोन व्यक्तींमध्ये होत नाही, ते दोन कुटुंबांमध्ये होतं.
कुटुंबामध्ये.
त्या दोन कुटुंबांचं एकत्र येणं असतं. आणि मला तर इतका म्हणजे माझे सासरे तर I cannot tail you, जेव्हा बाबा होते ते अशोक निवेदिता अशी जोरात हाक मारायची पण हिंमत करू शकत नव्हता, कारण ते त्याला नेहमी म्हणायचे मी तुझ्या आईशी कधी असं वागताना तू बघितलंयस. सो ही एवढं वॉर्मथ मला आमच्या बाबांनी दाखवली. अनफॉर्च्युनेटली माझे वडीलही खूप लवकर गेले आणि माझे सासरेही खूप लवकर गेले, त्यांचाही मला फार सहवास मिळाला नाही. पण माझ्या नंदा आणि म्हणजे माझी मोठी नणंद जे अमेरिकेला असतात त्या तिथेही आत्ता माझी मालिका बघतायत, अशोकची मालिका बघतायत. अशोकची मोठी बहीण म्हणजे ते आता ऐंशी वर्षाचे आहेत. इव्हन माझी मधली नणंद मंगला सुखटणकर ते आता माझं प्रत्येक गोष्ट काम बघतात आणि खूप कौतुक,
आलं आणि अ, नाविन्य काय असतं हे या टायटलमधूनच कळतंय. ताई, ह्या आधी तुम्ही जी मालिका केली त्याच्यामध्ये तुम्ही एक बिझनेस वुमन दाखवली आणि याच्यामध्ये गृहिणी, तर ते कॅरेक्टर शिफ्ट आणि किती एन्जॉय करताय आता ही फेज आणि ही भूमिका?
खूप मजा येते. कारण काय असतं, प्रत्येक भूमिका आपण कुठेतरी प्रत्येक भूमिकेत थोडंसं स्वतःचं रिफ्लेक्शन बघत असतो. ॲट the same time आपल्याला अरे रे ही बाई अशी कशी वागू शकते असं पण वाटत असतं. त्याच्यामुळे ती ती भूमिका अंगी बाणवून त्याच्यातलं म्हणजे आपण म्हणूया तसं थोडंसं मी मेथॉडिकल ॲक्टर आहे, त्यामुळे मी जेव्हा भूमिका करते तेव्हा मी त्याचं एक पहिल्यांदा काय म्हणूया एक बॅकस्टोरी लिहिते माझ्यासाठी, एक निबंध लिहिल्यासारखी की आता आत्ता मला ही शुभा किल्लेदार वयाच्या धर पंचावन्न साठाव्या वर्षी भेटते, तर ह्या पंचावन्न वर्षापर्यंतचा शु शुभा किल्लेदारचा काय प्रवास होता हे मी माझ्यासाठी नेहमी ते लिहिते की तिचं काय एज्युकेशन असेल, ती सोसायटीच्या कुठल्या स्तरातली आहे. तर तशा रीतीने मग तुमचं काय म्हणूया तुमचा आंगिक अभिनय असेल किंवा साधारणतः तुमचं जेस्चर्स असतील, तुमचे वेशभूषा असेल, त्याच्याबरोबर तुम्ही जाऊ शकता. आणि मला प्रत्येकच माझी भूमिका करताना खूप मजा येते. तसं आता ही शुभा किल्लेदार करण्यासाठी मी खूप एक्सायटेड आहे आणि मला खूप मज्जा येते काम करताना. सोबत मंगेश कदम आहेत जे स्वतः एक अप्रतिम अभिनेते आहेत. सहज डायलॉग बोलायची पद्धती, त्यांची जी शैली आहे ना, खास शैली, आणि स्वतः एक दिग्दर्शक असल्यामुळे एक खूप छान तो ना सीनमध्ये असं मस्त एक रंग भरतो, तर खूप मजा येते मला काम करायला.
नाही नाही आणि कुठलाही कलाकार तुमचा तुमचा को ॲक्टर जर चांगला असेल तर तुमचं कलाकाराचं काम आपोआप एनहान्स होतं. आणि निवेदिताचा आत्ता इतका वर इतक्या वर्षांचा अनुभव मालिकांचा, सिनेमाचा, तो म्हणजे आणि ती आम्हाला इतकं कम्फर्ट करते ॲक्टर म्हणून की सतत रिहर्सल करणे.
होता किशोर
रिहर्सल मला वाटत नाही आता कोण फार रिहर्सल करत असेल सिरियल याच्यामध्ये, पण आम्ही दोघं थिएटरचे असल्यामुळे आम्हाला दोघांना खूप मजा येते.
प्रॉबेबली आपण दोघंही थिएटरमधनं आल्यामुळे आम्हाला दोघांनाही रिहर्सल्स वरती आम्ही खूप भर देतो आणि त्यामुळे छान वाटतं, कारण त्या रिहर्सलमधनंच तुम्हाला काय करायचंय, कुठे जायचंय, कुठे पोहोचायचंय हे त्या तिथे ठरतं.
हां,
शे- शेवटच्या क्षणी it's is rehearse, कारण मी स्वतः खूप मेथॉडिकल ॲक्ट्रेस असल्यामुळे I am very comfortable doing rehearsals आणि तोही तसा असल्यामुळे आम्हाला ती मजा येते काम करताना.
बरोबर.
मालिकेचा जो विषय आहे की आई आणि बाबा रिटायर होत आहे, अ, खरं तर कलाकारांचं आयुष्य खूप जास्त बिझी असतं, कारण तुमचं स्केड्यूल खूप पॅक असतं, काम सतत चालू असतं. ह्या सगळ्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये असं एका पॉइंटला कधी वाटलंय का की आता थोडंसं थांबावं आणि थोडंसं निवांत आयुष्य जगावं, असं कधी वाटलंय?
अ, मी माझ्या बाबतीत सांगायचं तर सांगेन, आम्ही अशा प्रोफेशनमध्ये आहोत जिथे रिटायरमेंटचं एजच नाही आहे.
एजच नाही आहे.
आम्ही इतक्या आमचं हे प्रोफेशनच इतकं ग्रेट आहे की आज अशोक कुमार बघ ना, ते ऐंशीव्या वर्षापर्यंत काम करत होते. अशोक सराफ आज सत्याहत्तराव्या वर्षी सुद्धा एक मालिका सुद्धा करतात. सो आमच्या प्रोफेशनला there is no age for retirement.
अरे
जी तुम्हाला वाटेल तितकं तुम्ही काम करत राहा अशा. आणि परत काय आहे, अ, अ, नऊ ते पाच आपण एकच काम सतत करतोय असं पण नाही. प्रत्येक वेळेला तुम्ही वेगळं काम करताय, त्याच्यामध्ये नाविन्य आहे, वेगळा चॅलेंज आहे, वेगळी को ॲक्टर्स आहेत, वेगळी माणसं आहे, वेगळी टीम आहे.
वेगळे चॅलेंज.
तर आमच्या प्रोफेशनमध्ये रिटायरमेंट मला वाटत नाही मी घेईन कधी. मला मग हां, मी गॅप घेईन की चल आता वर्षभर आपण जरा दुसरं काहीतरी करू बघू, पण तरी पुन्हा मला नाटक करावंसं वाटणार, मला पुन्हा मालिका करावीशी वाटणार, मला पुन्हा एखादा सिनेमा करावासा वाटणार.
हम्म.
त्यामुळे ह्या प्रोफेशनमधनं मला वाटत नाही मी कधी रिटायर होऊ शकेन.
कलावंत कधी रिटायर होत नाही असं मलाही वाटतं.
<clears throat>
झालं? चालेल.
अ, लीनाताई आणि अशोक सरांनी जेव्हा हे प्रोमो पाहिले, त्यांना त्यांच्याकडून तुम्हाला काय कमेंट्स आले?
अप्रतिम. ते एकदम खुश, लीना एकदम खुश झाली आणि अम, अ, त्यांनी अ, निवेदिता मॅडमचं इतकं कौतुक केलं आणि ते म्हणाले की तुमच्यामधली केमिस्ट्री ह्या अ, ह्याच्यातून दिसते, प्रोमोमधून दिसते, त्यामुळे तुम्ही या सिरियलमध्ये ऑलरेडी तरुण गेलात हे मला प्रोमो बघतानाच मला कळतं. कारण ते जास्त महत्त्वाचं असतं ना. म्हणजे नुसतेच एक कास्टिंग एक निवेदिता मंगेश कदम नाही, ते नवरा बायको पण वाटले पाहिजे, त्यांच्या इतक्या वर्षाचा प्रवास वाटला पाहिजे. त्या दृष्टीने मला महत्त्वाचं वाटते ही रिॲक्शन लीनाचीच.
अ, निवेदिता मॅम, तुम्ही अ, अशोक अशोक सरांना डेफिनेटली सांगितलं असेल, त्यांची रिएक्शन आली असेल, पण या मालिकेबद्दल तुम्ही अनिकेतला सांगितलं का आणि त्याच्याकडून काय प्रतिक्रिया?
अ, पहिलं म्हणजे अशोकची रिॲक्शन अशी होती, प्रोमो बघितला ती प्रोमो छान झालाय, एपिसोड बघूया. सो प्रोमोनी तुमची जबाबदारी वाढली आहे, प्रोमो चांगला केला ना, एपिसोड चांगला केलाच गेला पाहिजे, असं त्याची रिॲक्शन होती.
वाढते.
अनिकेतला बेसिकली त्याला खूप आवडला हा प्रोमो, पण त्याला खूप आवडला. आणि क- दो-, दोन्ही प्रोमो, इस्पेशली तो फ्लॉवरवाला प्रोमो तर त्याला जास्त आवडला. त्याने मला सांगितलं की हा खूप छान आहे, हा शूजवाला प्रोमो आवडला. त्याची रिॲक्शन तो मुळात खूप वाचतो, खूप बघतो, त्यामुळे त्याला मला तो मला म्हणाला की एंडला ती जी बुटांची जी फ्रेम आहे दोघांच्या हातात आणि तिकडे जो कॅमेरा जातो, तो म्हणाला हे सर्वात उत्तम आहे, इथे कळतं की तुम्हाला अख्ख्या सिरियलमध्ये काय म्हणायचं आहे. म्हणजे बुटापासून सुरू झाली आणि त्या बुटावरतीच परत तुम्ही येऊन त्या प्रोमोची प्रोमोचा एंड केला, ही त्याची रिॲक्शन होती. आणि आम्हाला बाकी पण बऱ्याच प्रेक्षकांकडनं, इव्हन स्टार प्रवाहाच्या पेजवरती पण प्रोमोवरती आमच्या डोळ्यात पाणी आलं, नुसता प्रोमो बघून आमच्या डोळ्यात पाणी आलं, अशी जेव्हा तुम्हाला रिॲक्शन येते तेव्हा तुम्हाला कळतं की आपण कुठेतरी करेक्ट रस्त्याने जातो आहोत.
रस्त्याने चालू.
आत्तापर्यंत तुम्ही ज्या काही सासूंच्या भूमिका साकारल्या आहेत त्या त्यांना पाहून बऱ्याचशा सुनांच्या किंवा मुलींच्या असा त्यांना हेवा वाटतो की मला सुद्धा अशीच सासू हवी, तर साधा इतकी लवेबल.
लवेबल सासू.
तर मला हे विचारायचं की प्रत्येक मालिकेमध्ये जेव्हा तुमची अशी भूमिका येते ना, त्या मालिकेतलं सासर खूप छान सुरेख तुम्ही रेखता, पण तुम्ही जेव्हा खरोखर सासरी आला तर तेव्हा तुमचं सासू आणि तुमचं सासर कसं होतं?
अरे माझं सासर, मी तुला सांगते, मला असं वाटतं मी गेल्या जन्मी काहीतरी डेफिनेटली पुण्यकर्म केलं होतं म्हणून मला अशोक सराफांसारखा नवरा आणि त्याबरोबरीने सासर, कारण आपल्या देशांमध्ये लग्न हे दोन व्यक्तींमध्ये होत नाही, ते दोन कुटुंबांमध्ये होतं.
हम्म. कुटुंबामध्ये.
त्या दोन कुटुंबांचं एकत्र येणं असतं. आणि मला तर इतका म्हणजे माझे सासरे तर I cannot tell you, जेव्हा बाबा होते ते अशोक निवेदिता अशी जोरात हाक मारायची पण हिंमत करू शकत नव्हता, कारण ते त्याला नेहमी म्हणायचे मी तुझ्या आईशी कधी असं वागताना तू बघितलंयस. सो ही एवढं वॉर्मथ मला आमच्या बाबांनी दाखवली. अनफॉर्च्युनेटली माझे वडीलही खूप लवकर गेले आणि माझे सासरेही खूप लवकर गेले, त्यांचाही मला फार सहवास मिळाला नाही. पण माझ्या नंदा आणि म्हणजे माझे मोठे नणंद जे अमेरिकेला असतात त्या तिथेही आत्ता माझी मालिका बघतायत, अशोकची मालिका बघतायत. अशोकची मोठी बहीण म्हणजे ते आता ऐंशी वर्षाचे आहे. इव्हन माझी मधली नणंद मंगला सुखटणकर ते आता माझं प्रत्येक गोष्ट काम बघतात आणि खूप कौतुक त्या सगळ्यांना माझ्या कामाबद्दल आहे. आणि म्हणजे माझी जाऊ स्मिताशी, ती माझी फक्त जाऊ नाही तर ती माझी मैत्रीण आहे, त्यामुळे इव्हन माझे दीर, सगळे माझे पुतणे, the whole Saraf family आणि माझी माहेर म्हणजे माझी मोठी बहीण, माझे मेहुणे, माझी भाची, माझा भाऊ, ह्या सगळ्या ह्या दोन्ही कुटुंबांनी ना काय म्हणूया, मला हे करिअर करायला किंवा मला एक अभिनेत्री म्हणून पुढे जायला खूप प्रोत्साहन दिलं आहे. जेव्हा तुमची तुमचं होम फ्रंट जेव्हा इतकं रिसेप्टिव्ह असतं आणि तुम्हाला इतकं जेव्हा ते पाठिंबा देतात आणि इतकं एन्करेजमेंट देतात ना, तेव्हाच तुम्ही बाहेर पडून अशा रीतीने काम करू शकता की तुमचं काम तेवढं अप्रिशिएट होतं.
ठीक आहे, okay.
Thank you. Thank you.